संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस तालुक्यातील पुणदी जुनेखेड पुलावर पाणी, सकाळपासून वाहतूक बंद. पलूस वाळवा तालुक्याचा संपर्क तुटला. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यातील कृष्णाकाठ परिसरात गेली आठवडाभर संततधार पाऊस बरसत आहे. तसेच कोयना धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. परिणामी कृष्णा नदीचे पाणी पात्राबाहेर पडले. पलूस तालुक्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पलूस आणि वाळवा तालुक्यांना जोडणाऱ्या पुणदी जुनेखेड पुलावर आज सकाळी पाणी आलं आहे. प्रशासनाच्या वतीनं दक्षतेच्या कारणास्तव हा पूल सकाळपासून बंद ठेवला आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. मागील 14 तासात नदीच्या पाणी पातळीत सुमारे 12 फुटांची वाढ झाली आहे. दुधोंडी, पुणदी, नागराळे परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरलं आहे. यामुळे शेतकऱ्यांनी मळ्यांमध्ये लागवड केलेली पिकेही पाण्याखाली गेली आहेत. मागील 24 तासात धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. कुंडल पोलीस ठाण्याच्या वतीनं पुणदी पुलावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तर पूर पर्यटनसाठी पुलाकडे येणाऱ्या सेल्फी बहाद्दरांवर कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला.